श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. The art of living Solapur यांच्या वतीने श्री नारायण कोकंती सर व सदस्य श्री देवानंद गाजुल, श्री गणेश कोंडा, श्री सतीश नल्ला, श्री सतीश कुडक्याल, श्री मार्कंडेय कोंकती, श्री विजय साईराम, श्री भास्कर वंगारी, श्रीनिवास पासकंटी यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना योगासनाविषयी माहिती देऊन दररोज योग केल्याने आपले आरोग्य चांगले राहते, म्हणून आपण नेहमी योग केला पाहिजे अशी माहिती देऊन योगासनाचे काही प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आले. उभे आसन, ताडासन, वृक्षासन, अर्धचक्रासन, पादहस्तासन, त्रिकोणासन, बेटे भुजंगासन, पोटावरचे काही आसन, पाठीवरचे काही आसन, प्राणायाम व ध्यानधारणा इत्यादी आसन घेण्यात आले. या प्रात्यक्षिकात शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांचा सहभाग होता. अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम, सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेच्या शिक्षिका सौ अनुराधा जानकर यांनी केले, तर सौ स्वाती पोलके यांनी मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी परिश्रम घेतले.